मराठी मंथन चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा.
श्री शिवपुराण अध्याय सहावा व सातवा. शिवपुराण श्रवणाची विधी आणि श्रोत्यांनी पालन करावयाच्या नियमांचे वर्णन. शिवपुराणाचे महात्म्य सूतजी आणखीन कोणकोणत्या घटकांचा आधार घेऊन सांगणार आहेत याचे शौनकजींना कुतूहल होते. शौनकजी सूतजींना म्हणाले, महामती व्यासांचे शिष्य सूतजी, मी आपल्याला सविनय प्रणाम करतो. आपण शिवभक्त आहात. शिवाच्या लीला तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहेत. आपण अत्यंत गुणवान आहात. आता माझी अशी इच्छा आहे की आपण मला शिवपुराणाच्या श्रवणाचा विधी सांगावा. आपण या संदर्भात अशी माहिती द्यावी ज्याद्वारे उपस्थित असलेल्या श्रोत्यांना उचित फळ मिळेल. शौनकांनी विचारल्याप्रमाणे विनंतीला मान देऊन सूतजींनी शौनकाला शिवपुराण श्रवणाचा विधी सांगण्यास सुरुवात केली. शिवपुराणाचा श्रवण विधी सुरू करण्यासाठी उत्तम दिवसाची निवड केली. उत्तम वेळ निवडण्याची आज्ञा शौनकाला दिली. उत्तम अशा ज्योतिषाला बोलवावे, ज्याच्याकडून श्रवणासाठी योग्य अशा दिवसाची, योग्य वेळेची निवड करावी व देशोदेशी असा संदेश पोहोचवावा की येथे अमक्या दिवशी अमक्या ठिकाणी शिवपुराण कथन होणार आहे. ज्यांना आपले कल्याण साधायचे असेल अशा व्यक्तींनी या कार्यक्रमास उपस्थिती लावावी. समाजातील अनेक वर्ग शिवपुराणाचे कथन करण्यापासून वंचित राहिले आहेत. अशा समुदायाला शिवपुराण ऐकण्यासाठी आमंत्रित केले पाहिजे. ज्या व्यक्तींना आदरपूर्वक निमंत्रित केले आहे आदर सत्कार केला पाहिजे. शिवपुराणाचे श्रवण करण्यासाठी जे ठिकाण निवडा निवडण्यात आले आहे ते पवित्र असावे. ज्या ठिकाणी शिवपुराणाचे कथन करण्यात येणार आहे त्या जागेवर चारही बाजूंनी केळीचे खांब उभारावेत. उंच अशा सभामंडप तयार करावा. सभामंडप विविध सुगंधित फुलांच्या माळांनी सुशोभित करावा. ज्या ठिकाणी शिवपुराणाचे कथन आणि श्रवण होणार आहे त्या ठिकाणी चारही बाजूला ध्वज आणि पताका लावाव्यात. थोडक्यात शिवपुराणाचे कथन होणाऱ्या ठिकाणी पवित्र मंगलमय असे वातावरण तयार करावे, अशा सुतजींच्या बोलण्याचा अन्वयार्थ होता. शिवपुराण ऐकण्यासाठी जे श्रोते येणार आहेत, जो जनसमुदाय येणार आहे त्यांना बसण्यासाठी योग्य व्यवस्था करावी. शिव शिवपुराणाचे कथन श्रव कथन करणाऱ्या व्यक्तीप्रती उपस्थित श्रोत्यांनी कोणत्याही प्रकारे टीका करू नये. विश्वात अनेक विद्वान बुद्धिमान व्यक्ती आहेत, मात्र जी व्यक्ती शिवपुराणाचे कथन करत आहे अशा व्यक्तीलाच विद्वान बुद्धिमान असल्याचे समजावे. विशेषतः ज्यांना पुराण, वेद, स्मृती याविषयीचे ज्ञान आहे अशाच व्यक्तींना शिवपुराणाचे कथ कथन सांगण्यासाठी निमंत्रित करावे. या पुराणाचे कथन सूर्योदय झाल्याबरोबर करणे अतिशय महत्त्वाचे आहे. सकाळपासून सकाळपासून दिवसाच्या साडेतीन प्रहरापर्यंत शिवपुराण कथन करण्यात यावे. मध्यान्हकाळी किमान दोन तास कथन बंद ठेवावे. या काळात उपस्थित लोकांनी भोजन ग्रहण करावे. नैसर्गिक विधी इत्यादी क्रिया कराव्यात.
शिवपुराणाचे कथन सुरू करण्याअगोदर एक दिवस व्रत ग्रहण करणाऱ्या योग्य अशा व्यक्ती वक्त्यांची निवड करावी. शिवपुराणाचे जी व्यक्ती कथन करत आहे त्या त्या वक्त्याला सहाय्य करण्यासाठी बुद्धिमान व्यक्तीला नियुक्त करावे. लोकांच्या शंका कुशंका दूर करण्याचे कार्य बुद्धिमान व्यक्तीने करावे. शिवपुराणाचे कथन करीत असताना कोणत्याही प्रकारे विघ्न येऊ देऊ नये यासाठी श्री गणेशाची पूजा करावी. शिवपुराण ग्रंथ रेशमी वस्त्रात बांधून त्याची विधिवत शास्त्रोक्त रीतीने पूजा करावी व त्यानंतर शिवपुराणाच्या कथनाची विधी सुरू करावा. शि सूतजींनी अतिशय क्रमवार पद्धतीत शिवपुराणाचे ग्रंथाचे कथन करण्याची विधी शौनकाला सांगितली. शिवपुराणाच्या श्रवणामुळे व्यक्ती अंतर्बाह्य शुद्ध होतो आणि कथा कथन करणाऱ्या व्यक्तीस कोणती बाधा असेल, विकार असल्यास अशा व्यक्ती विकारमुक्त होतात. शिवपुराणाच्या कथनाचे विधी क्रमवार सांगितल्यानंतर शिवपुराण श्रवण करणाऱ्या व्यक्तीने साधू संतांवर पुराणांचे कथन करणाऱ्या व्यक्तीनं कोणत्याही प्रकारची टीका करू नये. संबंधित पुराणांचे श्रवण करणाऱ्या व्यक्तीने काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षडरिपूंवर विजय मिळवावा. म्हणजे कथा श्रवण करणाऱ्या व्यक्तीने नेहमी सत्याचरणी सत्यवदनी राहिले पाहिजे. ज्या व्यक्तींना कोणत्याही प्रकारच्या अंमली पदार्थांचे सेवन करण्याचे व्यसन आहे अशा व्यक्तीने शिवपुराणाचे श्रवण करू नये. दरिद्री, क्षयरोगाने ग्रासलेल्या पापी, महा भाग्यहीन व्यक्तीनेही शिवपुराणाचे श्रवण करू नये. शिवपुराणाचे श्रवण करण्याअगोदर व्यक्तीने नैसर्गिक विधी, स्नान संध्यादी कार्ये पूर्ण करावीत. पुराणांचे कथन सुरू असताना कोणत्याही व्यक्तीने मध्येच उठून जाऊ नये. ज्या सात प्रकारच्या स्त्रिया दुष्ट आहेत असे मानले जाते त्या स्त्रियांना शिवपुराण पुराण श्रवणाची परवानगी देऊ नये. शिवपुराणाचे श्रवण ज्या व्यक्ती करतात त्या परम भाग्यशाली असल्याचे समजले जाते. शिवपुराण श्रवणाची समाप्ती झाल्यानंतर ज्या व्यक्तीने पठण केलेले आहे अशा व्यक्तींना योग्य योग्य प्रमाणात दान, वस्त्र, द्रव्य द्यावे. शिवपुराणाचे कथन करणारे आणि श्रवण करणारे व्यक्ती प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षरित्या भगवान शंकरांना शरण गेली असते. सु सुतजींनी शौनकाला पुराणाचे कथन आणि श्रवण करण्यासंबंधीचे सर्व नियम सांगितले. परमात्म्याचा अनुभव घ्यायचा असेल तर शिवपुराणाचे कथन आणि श्रवण करणे अतिशय गरजेचे आहे असे सुतजी शौनकांना शास्त्रोक्त रीतीने सांगत होते. अध्याय सहावा व सातवा समाप्त.